स्वागतम सुस्वागतम. माननीय उद्योजक दत्ता फल्ले भाऊ यांच्या कुशल मार्गदर्शनाखालील जय हनुमान गणेशोत्सव मंडळ kalamaruti chouk ishvarpur सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आपल्या मराठी मुलखाचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजीराजे या राजांच्या उत्तुंग कर्तृत्वास जय हनुमान गणेशोत्सव मंडळ kalamaruti chouk ishvarpur या मंडळाच्या वतीने मानाचा मुजरा. आपल्या सर्वांच्या लाडक्या श्री गणेश उत्सवाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या उत्तुंग कर्तृत्वातील काही ऐतिहासिक घटनांचा दररोज वेगवेगळ्या संक्षिप्त स्वरूपामध्ये ऐतिहासिक देखावा सादर होत आहे. जय हनुमान गणेशोत्सव मंडळ kalamaruti chouk ishvarpur सहर्ष सादर करीत आहे आजचा देखावा.
राणी साहेब, राणी साहेब, रांजाहून एक माणूस आलाय, सोबत लेकीचं कलेवर घेऊन आलाय.
काय?
मंजुळे, राणी साहेब, माझी लेक गेली हो. त्या नराधमाने काय हाल केले माझ्या पोरीचे बघा. माझ्या पोरीवर अन्याय केलाय, काहीतरी करा राणी साहेब, काहीतरी करा.
तुम्ही शांत व्हा, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा. घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ही सोन्यासारखी पोर त्या नराधमाच्या वासनेची शिकार झाली. तिच्या आत्म्याला शांती मिळालीच पाहिजे. तिच्या आई वडिलांच्या अश्रूंचं मोल झालंच पाहिजे. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शिवबा,
जरूर आऊसाहेब.
दिरंगाई करू नका. त्या पाटलाला आजच्या आज आमच्या समोर हजर करा. लक्षात ठेवा शिवबा, हा न्याय तुम्हाला करायचा आहे.
जी माणकोजी काका. जी राजू. रांझे गावच्या पाटला जेरबंद करून तातडीने घेऊन या.
कोणाला काढण्याकडून कैद करायला या या बाबाजी पाटलाला? पाटील म्हणजे काय कोंबडं वाटलं वय? दिसलं, धरलं, कापलं, कडाल करून खाल्लं. कोणाच्या हुकमावर माझ्या वाड्यात आलास?
शिवाजी राजांच्या.
इथं फक्त राजा मीच. हे रांजेगाव माझं बटे. मी मन मानल तसा वागतो. मला कोणी विचारत नाही आणि तुम्ही नाही विचारायचं.
या इथं विचारायला नाही आलो, तुला घेऊन जा आलोय.
अरे पण का?
कारण तुम्ही मंजुळेवर बदअमल केलंय. ए, धरा रे याला आणि याला जेल बंद करा.
राजे, राजदरबार सुरू करण्याची परवानगी द्यावी.
परवानगी.
राजे, आपल्या जहागिरीत रांजेगावच्या पाटलाने एका तरुण मुलीबरोबर बदअम्मल केलाय. त्याचा निवाडा सुरू करतो आहोत.
आरोपी बाबाजी बिन भिकाजी गुजर पाटील यांस दरबारात हजर करावे.
पापी चांडाळा तुला.
ए सीते, नीट बोल. पाटील आहे मी पिढी जात. तुला
पाटील, तुमच्या वरचा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
अजिबात काय.
अच्छा, म्हणजे हे मंजुळाचे आई वडील खोटं बोलतायत.
होय, खोटच बोलतात ते. पण खरं सांगायचं तर त्या रात्री मी गावातच नव्हतो.
राजा हे खोटं बोलतोय. माझ्या डोळ्या देखत माझी पोर ओढून नेली यानं.
अरे पण त्याला पुरावा काय? पुरावा हाय.
बस, गुन्हा सिद्ध झाला आहे. पाटील, यावर तुमचं म्हणणं काय?
वय केलाय मी गुन्हा. माझं काय बरं वाईट करल तो मायबाप आदिलशाह.
खामोश! बाबाजी भिकाजी पाटलाने आपला गुन्हा कबूल केला.
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे. पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, परिस्थिती अधिक भयंकर आहे. हा कायम नरकासूर, याचा मस्तवालपणा इतका की रयतेवर याचा अखंड अत्याचार चालू असतो.
कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडायला नको म्हणून
डोळे फोडू नका सरकार, डोळे फोडू नका.
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधावी.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा. दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ते सिर्फ अन्नाची. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका. पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. दररोज चापकाचे पाच पाच फटके सकाळ सायंकाळ ह्याच्यावर ओढावेत आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा. हातपाय कलम करा या हरामखोराचे.
सरकार माफ करा सरकार, दादोजी साहेब माफ करा, माफ करा. माझे लहान मुलं आहे सरकार, बायका मुलं उपाशी मरते सरकार, माफ करा सरकार. सरकार सोडा जीवनात सरकार, जीवनात सरकार.
घेऊन जा या.
राजे, राजे, राजे,
कोण आहे? हा आवाज कुठून येतोय? कोण? धाकल्या ताई साहेब, आपण इथं इथं का दडलात?
राजे, तुमचं सिंहासनच मला आता सुखरूप वाटतंय. बाकी जगातलं दुसरं कुठलंही ठिकाण मला आता सुखरूप वाटत नाही.
का?
राजे, तुम्ही स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्याचं सुराज्य केलं, पण तुमच्या पाठीमागे स्वराज्यामध्ये स्वैराचार माजलाय.
पण ताईसाहेब, आपलं नाव काय?
माझं नाव एक नाहीये, अशा खूप आहोत आम्ही. मी निर्भया आहे. मी कोलकातामधील मोमित आहे. बदलापूरमधील चार वर्षाची मुलगी आहे मी. अशा किती मुलींची नावे घेऊ मी राजे?
जगदंब जगदंब, हे काय ऐकतोय मी?
राजे, तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा तुम्ही या महाराष्ट्रात जन्म घ्या. आता तुम्हीच फक्त आम्हाला वाचवू शकता, बाकी कुणीही वाचवू शकत नाही. मी तर आले आता तुमच्या जवळ, पण जा राजे, राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या.
मग ताईसाहेब, आपणही चलावा आमच्या बरोबर.
मी आता कायमस्वरूपीची वर आले. आता फक्त तुम्हाला जन्म घ्यावा लागेल आणि त्यासाठी काही जिजाऊ आणखी शिल्लक आहेत. त्या पुन्हा औरंगाच्या आणि अफजलच्या हाती सापडायच्या आधी तुम्ही जावा. परवाच माझ्यासारख्या छोट्या मुली पीडित झाल्या आहेत. अजून बदलापूर व्हायला नको. लव जिहादमध्ये अडकलेली साक्षी, श्रद्धा, यशस्वी अशा अनेक मुली आहेत. राजे, तुम्ही महाराष्ट्राच्या भूमीत पुन्हा जन्माला या. तुमचं शिवशासन आणि तुमचे मापदंड याची आता महाराष्ट्राला नव्हे, अखंड हिंदुस्थानाला गरज आहे. राजे, तुम्ही पुन्हा जन्माला या. तुमच्या लेकीबाई तुमची आतुरतेने वाट बघतायत.
उठा उठा ताईसाहेब, उठा. सर सेनापती, सगळ्यांना बोलवा. आपल्याला खाली जायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याच हिंदुस्थानात मोहिमेवर जायचं आहे. आता पहिलंच आपलं युद्ध आपल्याच राज्यातील माजलेल्या रेड्यांशी. आपला घोडा आता स्वैर करा. चला निघूया आणि अखंड हिंदुस्थान स्वच्छ करून टाकूया. या माजलेल्या राक्षसांचा पहिल्यांदाच वध करूया. चला.
तेज तम अंश पर खंड जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.